हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील ही संकष्टी विशेष मानली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे आपण विशेष असं पूजन आपण करत असतो. नामस्मरण, उपासना, आराधना आपल्याला करायची असते. गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर कायम असावी असं सगळ्यांनाच वाटत असते. मंगलमूर्ती विघ्नहर्ता आहेत, मदतीला आपल्या धावून यावेत. आपल्या घरात जर कोणते संकट आले तर ते संकट आपले विघ्नहर्ता गणपती बाप्पा क्षणात ते दूर करावेत असं आपल्या सगळ्यांनाच वाटत असते. या वर्षीची शेवटची ही संकट चतुर्थी आहे. ही या निमित्ताने आपल्याला काही उपाय आपल्याला आवर्जून या दिवशी आपल्याला करायचे असतात. चांगले सकारात्मक प्रभाव आपल्या घरामध्ये आपल्याला दिसून येत असतात असे काही उपाय वगैरे केल्याने. गणपती हा बुद्धीचा देवता आहे. गणपती बाप्पा हे प्रेरणा देणारी देवता आहे. तो शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा आपला देवता आहे. गणपती बाप्पाच्या व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे जे व्रत आहे ते सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी व्रत कोणीही करू शकते. अगदी मुलगा, मुलगी, एखादी विवाहित स्त्री, कुमारिका स्त्री, एखादी पुरुष, अगदी कोणी सहजरित्या हा व्रत करू शकतो. हे व्रत केल्याने विघ्नहर्ता बाप्पा आपल्यावर लवकर प्रसन्न होऊन आणि शुभ फळ आपल्याला देत असतात. तर या शेवटच्या संकट चतुर्थीला आपल्याला काय उपाय करायचा आहे तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर स्किप न करता शेवट पण आजचा व्हिडिओ पाहायचा आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पाचे पूजन नामस्मरण करताना अनेकदा आपल्या घरामध्ये आपण पूजा व्रत वगैरे करताना अडथळे, समस्या आपल्या घरामध्ये येतच असतात. आपण प्रयत्न करत असतो, कठोर परिश्रम करत असतो, खूप मेहनत घेत असतो, परंतु अशा वेळी यथायोग्य फळ मिळतेच असे नाही. म्हणून त्यावेळेस आपल्याला काही उपाय आपल्याला करावे लागतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्यास त्याचा लाभ होऊन सकारात्मक अनुभव येत असतो. परीक्षेत, स्पर्धेत, अभ्यासात सकारात्मक परिणाम प्राप्त होण्यासाठी विद्यार्थ्यांनी संकष्ट चतुर्थीचा हा उपाय नक्कीच करायचा आहे. जर तुमचे मुलं बाळ लहान छोटे असतील तर त्यांना करता येत नाही, तर तुम्ही महिलांनी हा उपाय नक्कीच करायचा आहे. आपल्या मुलांबाळासाठी, विद्यार्थ्यांसाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची सेवा संध्याकाळी करून घ्यायची आहे, पूजा वगैरे करून घ्यायची आहे. त्यांचा आवडीचा असा त्यांना नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. जास्वंदाचं फूल त्यांना खूप आवडतं आहे म्हणून ते फूल त्यांना आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रार्थना करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला घ्यायचे आहेत अकरा दुर्वाच्या अकरा जुड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. यथाशक्ती तुम्हाला जेवढ्या मिळतील तेवढ्या तुम्ही घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर एकवीस जुड्या तुम्हाला भेटल्या तर तुम्हाला उत्तमच राहणार आहे, पण जर अकरा मिळाल्या तर तेवढे पण चालणार आहेत. मग तुम्ही अकरा दुर्वा अकरा जुड्या घ्यायच्या आहेत, गणपती बाप्पाला अर्पण करून घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पाला छान अशी प्रार्थना करायची आहे आणि गणपती बाप्पाला संकटनाशम स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः किंवा ओम सिद्धिविनायकाय नमः असं आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यथाशक्ती तुम्हाला जेवढा होईल तेवढा तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला जप करायचा आहे. तुमचे विद्यार्थी म्हणजे तुमचे मुलं बाळ जर मोठे असतील तर ते म्हणू शकतात, जर लहान असतील तर त्यांना तुम्ही म्हणा, तुमच्या पाठीमागे त्यांना म्हणायला लावा आणि अकरा जुड्या त्यांच्या हाताने तसं देवावर तुम्हाला ठेवायला अर्पण करायला लावा गणपती बाप्पाच्या चरणावर किंवा डोक्यावर. त्याच्यानंतर आपल्याला अथर्व शीर्ष पठण करायचं आहे. संकटनाशन गणपतीचं स्तोत्र आपल्याला ठिकाणी पठण करून घ्यायचं आहे. हा उपाय केल्याने यशप्राप्तीसाठी आणि प्रगतीसाठी खूप चांगला असा ठरणार आहे गणपती बाप्पाचा हा उपाय. घरामध्ये सुख समृद्धी आणि बुद्धी प्रधान आपले गणपती बाप्पा आपल्या मुलांबाळांना करणार आहेत, म्हणून बुद्धींमध्ये वाढवणार आहे.
विद्यार्थ्यांसाठी खूप असा चांगला हा उपाय ठरणार आहे. म्हणून आवर्जून सगळ्यांनी हा संध्याकाळी हा उपाय नक्कीच करायचा आहे. आणि आपला व्हिडिओ हा तुम्हाला जर आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचा आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते. बाय बाय सगळ्यांना.